रोहित पवारांनी मतदार यादीमधील घोटाळ्यांचे पुरावेच दाखवले. रोहित पवारांनी डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्डच तयार करून दाखवलं. महाराष्ट्राचं मतदान अचानक वाढल्यास आहे, रोहित पवारांचा आरोप. ठाण्यामध्ये यंदा भाजपचा अबकी बार सत्तर पारचा नारा. भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या बैठकीमध्ये महापौर बसवण्याचा निर्धार. ठाण्यात भाजपाप्रमाणे शिंदे शिवसेनेची स्वबळाची तयारी. आनंद आश्रमामध्ये पार पडली शिंदेच्या शिवसेनेची बैठक. बैठकीमध्ये माजी नगरसेवकांचा स्वबळाचा सूर. मातोश्री परिसरात शिंदेच्या शिवसेनेची बॅनरबाजी. यंदा मुंबईचा महापौर शिवसेनेचाच अशा आशयाचा बॅनर. ठाकरे सेनेला डिवचण्याचा प्रयत्न. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निकालानंतर राज्यपाल नियुक्त आमदार आणि महामंडळ वाटपाच्या नियुक्त्या केल्या जाणार. निवडणुकीतील कामगिरीवरून महायुतीतील नेत्यांची वर्णी लागण्याची शक्यता. पक्षाकडे लक्ष द्या, तुमच्या कामाचं मूल्यांकन सुरू. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी संघाकडून भाजपा मंत्र्यांना समज. पक्षांतर्गत कुरबुरी सुरू असतील तर त्या मिटवण्याच्या दिल्या सूचना. उद्धव ठाकरेंसमोर युतीबाबत राज ठाकरेंची सावध भूमिका. तर राज ठाकरे भूमिका मांडण्यास समर्थ, राऊतांची प्रतिक्रिया. दादरमध्ये मात्र लागले ठाकरे बंधूंचे आकाशकंदील. कोल्हापूरमधील गोकुळ दूध उत्पादकांच्या मोर्चामध्ये गोंधळ. पोलिसांनी आंदोलकांना अडवल्यानं गोंधळ. डिबेंचरपोटी कापून घेतलेल्या दूध उत्पादकांच्या रकमेबाबत प्रतिसाद न दिल्यानं उत्पादक आक्रमक. Nagpur आत जनशक्ती विदर्भ कामगार संघटनेच्या आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड. तीन महिन्यांच्या थकीत वेतनासाठी मोरारजी टेक्स्टाईल मिलच्या कामगारांचं आंदोलन. मुख्यमंत्र्यांच्या Nagpur मधील निवासस्थानी निघालेला मोर्चा अडवल्यानंतर हा गोंधळ. पुण्यामध्ये केंद्रीय संरक्षण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या व्यासपीठावर साप. सिम्बॉयसिस महाविद्यालयामधील कार्यक्रमाच्या व्यासपीठावर निघाला साप. सलमान खानचे वडील सलीम खान राज ठाकरेंच्या भेटीला. शिवतीर्थवर निवासस्थानी जात घेतली राज ठाकरे यांच्या कुटुंबियांची भेट. Parbhani च्या जिंतूरमध्ये दूषित पाण्यामुळे एकशे एकोणचाळीस जणांना विषबाधा. दूषित पाणी प्यायल्यानं गॅस्ट्रोची लागण. दरम्यान बंद विहिरीतून पुरवठा केल्यानं विषबाधा झाल्याचा गावकऱ्यांचा आरोप.
मुंबईतील राम मंदिर रेल्वे स्थानकावर रिअल लाईफ रेंजरने केली महिलेची सुखरूप प्रसूती. डॉक्टर मैत्रिणीच्या सूचनेनुसार केली मदत. आई आणि बाळ दोन्ही सुखरूप. विकास बेंद्रेचं सगळ्या स्तरातून कौतुक.